नमस्कार, RP recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार म्हटल्यावर सर्वांचे उपवास असतातच. तर आज आपण उपवासासाठी नैवेद्य म्हणून गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण आता पाहून घेऊया. गाजराचा हलवा बनवण्यासाठी आपण इथे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत, 100 ग्रॅम खवा घेतलेला आहे, साजूक तूप घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता. 4 वेलच्या घेतलेल्या आहेत आणि इथे दूध घेतलेलं आहे, दूधसुद्धा कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. तर हे सर्व साहित्य आपलं गाजराचा हलवा बनवण्यासाठीचं आहे. आणि इथे गाजरसुद्धा आपण स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि गाजर आपल्याला आज खिचून न बनवता त्याच्यात आता मस्तपैकी आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. आपण इथे हे जे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत ते स्वच्छ साफ करून वरून सोलूनसुद्धा घेतलेले आहेत. ते आपल्याला आता कट करून घ्यायचे आहेत. ते आता आपण अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुकडे अजिबात मधून चिरायचे वगैरे नाहीत, हे असेच आपल्याला हे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे इथे आपण सर्व गाजराचे तुकडे केलेले आहेत आणि गाजराचे तुकडे करून आपण सर्व पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. असे आपल्याला गाजराचे तुकडे करायचे आहेत. जर गाजर अशा प्रकारे एकदमच जाड असेल तर त्याला आपण सुरीमध्ये मधून असं चिरून घ्यायचं. हे पहा, प्रकारे आपण हे गाजराचे तुकडे चिरून घेतलेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊया. गाजराचा हलवा बनवण्यासाठी आपण इथे आता कुकर गॅसवर ठेवलेला आहे. कुकर आपल्याला चांगला तापवून घ्यायचा आहे. कुकर आपला चांगला तापला की त्यामध्ये आपण घेणार आहोत साजूक तूप. हे पहा, आपण इथे तूप घेतलेलं आहे. तूपसुद्धा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता. आपण इथे हे एवढं तूप घेतलेलं आहे. आपला इथे आता तूपसुद्धा चांगला तापलेला आहे. त्यामध्ये आपण गाजरचे जे बारीक पीस केलेले ते टाकून घेऊयात. हे पहा, जे आपण गाजराचे पीस केलेले आहेत ते सर्व आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. इथे आपण गाजरचे सर्व पीस टाकून घेतलेले आहेत. ते आता तुपामध्ये आपण पहिले चांगले परतवून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला तुपामध्ये चांगले अल्टीपल्टी करून घ्यायचे आहेत. आपले आता हे गाजराचे सर्व पीस सुद्धा तुपामध्ये अल्टीपल्टी करून झालेले आहेत. आता आपण ह्यामध्ये थोडंसं दूध ॲड करून घेऊयात. आपण इथे सध्या अर्धा वाटीच दूध घेणार आहोत, कारण दूध आपल्याला जास्त नाही घ्यायचं. अर्धा ते 1 वाटी, ही आपण लहान 1 वाटी दूध घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे चांगले उकडून घ्यायचे आहेत गाजर. त्यासाठी तुपामध्ये आपण दूधसुद्धा मिक्स करून घेतलेले आहेत. आता गाजर, तूप आणि दूध आपण चांगलं शिजवून घेऊयात.
आपण आता कुकरला झाकण लावून घेऊयात. हे पहा, कुकरचं झाकण आहे ते आपण आता कुकरला लावून घेणार आहोत. झाकण घट्ट लावून घ्यायचं आहे. आता कुकरच्या आपल्याला चांगल्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आपण आता पहिले कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेऊयात. इथे आपल्या कुकरच्या 4 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. आता आपण ही वाफ काढून घेऊयात, म्हणजे आपण पटकन झाकण काढू शकू. हे पहा, वाफसुद्धा काढून घेतलेली आहे आणि हे बघा मस्तपैकी असं आपलं गाजर शिजलेलं आहे. आता ते आपण परत एकदा आलटीपलटी करून घेऊयात. हे पहा, आपण इथे दूध जास्त टाकलेलं थोडंसं, त्यामुळे दूध राहिलेलं आहे. दूध जरा 1 वाटी तरी टाका, म्हणजे गाजर खालून करपणार नाहीत. आपण आता हे जे काही गाजर आहेत ते पूर्णपणे उकडून झालेले आहेत. आपण इथे स्मॅशर घेतलेला आहे, जो पावभाजी आपण बनवण्यासाठी वापरतो. त्या स्मॅशरने आपल्याला अशा प्रकारे सर्व गाजर स्मॅश करून घ्यायचे आहेत. हे पहा, अलगदपणे स्मॅश होतात कारण आपले गाजर भरपूर उकडून झालेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण गाजर स्मॅश करून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे आपलं आता मस्तपैकी असं स्मॅश करून झालेले आहेत गाजर आणि गाजरसुद्धा पूर्णपणे शिजलेले आहेत आणि उकडून झालेत आणि गाजरसुद्धा पूर्णपणे शिजलेला आहे. हे पहा, एकदम बारीक असा गाजर झालेला आहे, अजिबात एकही तुकडा मोठा राहिलेला नाही. अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे बारीक गाजर करून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये आपण बाकीचे पदार्थ ॲड करून घेऊयात. इथे आपण घेतलेला आहे हा 100 ग्रॅम खवा, तो त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. थोडासा खवा आपण ठेवलेला आहे, बाकीचा सर्व खवा आपण ह्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तो सुद्धा आपण ह्यामध्ये आता पूर्णपणे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर खवा नको असेल किंवा तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही दूध तापवून त्याची मलाईसुद्धा ह्यामध्ये ॲड करू शकता. दूध आपण 10 ते 15 मिनटं चांगलं उकळवून घ्यायचं, मग दूध आपलं जाडसर तयार होतं आणि त्याला मलाईसुद्धा खूप मस्त येते, ते सुद्धा तुम्ही करू शकता. आता आपण ह्यामध्ये साखर ॲड करून घेऊयात. इथे आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे, ती सुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, 1 वाटीमधून आपण एवढीशी साखर ठेवलेली आहे, कारण आपण साखर थोडी थोडी करून टाकणार आहोत. जर एवढ्या साखरेमध्ये आपला गाजर हलवा जास्तीचा गोड झाला तर मग साखर नाही टाकायची, आणि कमी असेल तर मग जी राहिलेली साखर आहे ती सुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आपण मस्तपैकी शिजवून घेऊयात. आपण गाजर शिजताना 1 वाटी दूध टाकून घेतलं होतं. आता हे जे काही दूध आहे अजून 1 वाटी ते सुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण ह्यामध्ये पूर्णपणे हा गाजर घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊयात. म्हणजे आपल्याला आता फक्त ह्यामधला दूध जो काही आहे तोच आटवून घ्यायचा आहे.
हलव्यामध्ये दूध टाकलं ना आपण, म्हणजे गाजर उकडून घेतल्यानंतर आपण जेव्हा दूध टाकतो, दूध आणि मावा आणि साखर, तेव्हा आपल्याला जेव्हा दूध टाकतो आपण तेव्हा सतत आपल्याला असा गाजर अल्टीपलटी करून घ्यायचा आहे. म्हणजे हलवा आपण सतत अल्टीपलटी करून घेतलं की दूध सुद्धा पटकन आटतो आणि आपला गाजराचा हलवा खाली करपत सुद्धा नाही. म्हणून आपल्याला सतत असं अल्टीपलटी करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हलवा करपायला सुद्धा नको आणि त्यामधलं दूध सुद्धा पटकन आटेल. पहा, आता यामधलं दूध सुद्धा आपलं आटायला आलेलं आहे. आपण आता 2 ते 3 मिनिटं याला असंच अल्टीपलटी करून घेऊयात. इथे आपलं आता सर्व दूध सुद्धा आटलेलं आहे. हे पहा, दूध सुद्धा पूर्णपणे आपलं इकडे आटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि वेलची ॲड करून घेणार आहोत. आपण इथे हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते आपण वरून टाकून घेऊयात. आणि इथे आपण वेलच्या घेतलेल्या आहेत, त्या वेलच्यासुद्धा आपण अख्ख्याच टाकणार आहोत, कारण काहींना वेलची आवडते आणि काहींना आवडत नाही, म्हणून आपण इथे अख्खीच वेलची घेतलेली आहे, म्हणजे ते आपण नंतर काढू शकतो. हे पहा, आता ड्रायफ्रूट्स आणि वेलची आपण पूर्णपणे ह्यामध्ये ॲड करून घेऊयात, म्हणजे मिक्स करून घेऊयात, म्हणजे वेलची आणि ड्रायफ्रूट्सची सर्व टेस्ट आपल्या गाजरच्या हलव्यामध्ये उतरेल.
आपला इथे गाजराचा हलवा तयार आहे. आता आपण हा काढून घेऊयात. पहा, मस्तपैकी असा आपला इथे गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा कुकरमध्ये नक्की गाजराचा हलवा तयार करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.